मॉर्निंग, हॅलो, कशा आहात सर्व? सर्वजण मजेतच असणार. आज काल होती दत्त जयंती, आज मला बनवायचा होता महाराजांसाठी नैवेद्य. तर म्हटलं फुल ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. बरेच दिवस झाले लॉंग व्हिडिओ काही येऊ शकत नव्हते काही कारणास्तव, आणि अद्दू हा लहान असल्यामुळे मला शूट करणं, एडिट करणं, व्हॉइस ओव्हर करणं हे होत नसल्यामुळे आज म्हटलं लॉंग व्हिडिओ शेअर शेअर करूया. आणि आज होता नैवेद्य, तर काय काय बनवते, कसं बनवते तर तुम्ही बघा नक्की. आम्ही तर काही पारायण केले नाही, पण मी नैवेद्य हा आवर्जून करत असते दरवर्षीप्रमाणे, यावर्षीसुद्धा करूया म्हटलं. तर आमच्या आई पारायण करत असतात आणि त्यांनी पण यावेळेस काही कारणास्तव त्यांना बाहेरगावी जावं लागलं, त्यांनी पण केलं नाही, पण त्या बोलल्या नैवेद्य तरी करतो. तर मी असं आज नैवेद्य करूया म्हटलं आणि तुमच्यासोबत मी शेअर करते कसं काय काय बनवते आज आणि महाराजांचं ताट वगैरे कसं शेअर करते, तर ते बघा तुम्ही कंटिन्यू.
अशा प्रकारे छान सकाळी सगळं लवकर आंघोळ वगैरे करून आज आंघोळ वगैरे करून छान उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेतलं होतं.
चलो बाय.
आणि उंबरठ्याचं पूजन केलं की एवढं प्रसन्न वाटते आणि छान पावलं वगैरे काढून कुंकू वगैरे लावून तयारी केली. नंतर छान असं चहा चहा ठेवला थोडा गरम गरम आणि पूजा वगैरे आवरून घेतली होती आणि लगेचच स्वयंपाकाला लागली. असं बेसन पीठ वगैरे साईडला भिजवून ठेवलं, कारण वेळेवर मग तळायचंच काम राहते. असं थोडं थोडं सगळी तयारी करून ठेवली होती. अद्विया त्याच्या फ्रेंडसोबत खेळत असल्यामुळे मग मी इकडे पटापट स्वयंपाकाला लागली होती. आणि नंतर सगळं भजे कणिक वगैरे भिजवून घेतली, साईडला कुकर वगैरे लावून घेतलं होतं. आणि इकडे कांदे वगैरे चिरून ठेवलं, कांदा लसूण कोथिंबीर असं ते चिरून ठेवलं की लगेचच फोडणी द्यायला बाहेर वेळ लागत नाही. फोडणी दे असं कांदे वगैरे चिरून घेतलं. अद्वीलासुद्धा नाश्ता वगैरे देऊन दिला. नंतर थोडाच वेळ अशा प्रकारे याचे बेसन पीठमध्ये सर्व ओवा, हळद, मीठ, तिखट सर्व असं मिरची वगैरे चिरून घेतलं. आणि इकडे पनीर फ्राय करायला घेतलं होतं. तुपामध्ये छान पनीर पनीरसुद्धा फ्राय करून घेतलं. हे पनीर सोयाबीनपासून बनलेलं होतं, तुम्ही एकदा नक्की येऊन करून बघा. आणि हे साधं पनीर नव्हतं, तसं दिसायला दिसतंय पण खायला एवढं चव नव्हती, पण ठीकठाक होतं खाताना. मसाला वगैरे केला की त्यामध्ये छान लागते. साईडला मसाला वगैरे आवरून घेतला होता. आणि इकडे मला आलूचीसुद्धा भाजी बनवायची होती, कारण आलूची भाजी महाराजांची फेवरेट आहे आणि त्यामुळे आलू वगैरे छान थोडेसेच लावले होते, असे छान सोलून वगैरे घेतले आणि इकडे फोडणी द्यायला घेतली होती. नंतर मला आज केंद्रातसुद्धा जायचं होतं, केंद्रात जायचं होतं, नंतर आरती वगैरे करायची होती, नंतर केंद्रात जायचं, नंतर आल्यावर जेवण करायचं होतं. नंतर असंच लगेच थोडं भाजीलासुद्धा फोडणी देऊन घेतली बाजूला आणि एक उकळी येऊ दिली. नंतर पोळ्या वगैरे टाकून घेतल्या, नंतर भजे वगैरे छान तळून घेतले. भजे वगैरे तळून घेतले साईडला थोडे तरी भजे, कांदा भजी महाराजांची फेवरेट असतात आणि ते सुद्धा केले होते मी आज. आणि अशा प्रकारे छान बासुंदी वगैरे रात्रीच करून ठेवली होती. बासुंदीची रेसिपी काही शेअर नाही केली मी. आणि इकडे मसाल्याची सुद्धा तयारी केली होती, तुम्ही बघितलंच होतं, असा मसाला केला होता मी. नंतर भाजीला अशी फोडणी, भाजीची इकडे तयारी वगैरे झाली होती. आणि छान इकडे ताट वाढायला घेतलं होतं. ताटामध्ये छान मी तुळशीपत्र तोडून आणले होते. तुळशीपत्र हे नैवेद्यावर प्रत्येक जे जे बनवलं त्यावर वाढून ठेवायचे. नंतर अशा प्रकारे ताट वाढायला घेतलं होतं. ताटामध्ये मी तुम्हाला सांगते समोर कसं काय वाटलं आहे, भाजी वगैरे सगळं सॅलड वगैरे चिरून घेतलं होतं आणि छान ते चिरून घेतलं.
आणि असं भा पहिले कोथिंबीर वगैरे भाजीला ॲड करून घेतलं. आणि हा महाराजांचा नैवेद्य नक्की दोन वर्षातून दोन वेळेस करतो. एक मे मेमध्ये मध्ये करते आणि एक असं थंडीमध्ये. असं छान वाटते केल्यावर आणि प्रसन्न वाटते घरात. आणि ताटामध्ये बघा मी काय काय वाटले सांगते.
म्हटलं बघा.
मिठापासून सुरुवात केली, मीठ, सॅलेड आणि साईडला असं भजे, भाजी, भात वगैरे पोळी असं ठेवलं आहे छान पद्धतशीर. असंही केंद्रातल्यानुसार मांडणी आहे. असं नैवेद्य वगैरे महाराजांनी देवासमोर असं पा मांडणी करून घेतली आणि छान अशी आरतीला आरती वगैरे करून घेतली. सकाळची जी धूपारती असते ना ती बती वगैरे केली. नंतर छान थोडं माझ्या आरत्या काही पाठ नव्हत्या, पण मी असं पुस्तकात वाचून वगैरे केल्या. आणि छान महाराजांना नैवेद्य वगैरे वाढून पाणी वगैरे फिरून नमस्कार वगैरे केला. अद्वीला छान कापूर वगैरे लावून दिला आणि धूपदीपावर ओवाळून घेतलं आणि छान नमस्कार वगैरे केला. नंतर अद्वी दिसतोच तुम्हाला मध्ये मध्ये करताना, त्याला पण आरती करायची होती आज. तो आणि मी अशी कधीतरी काहीतरी नवीन देवाचं वगैरे पूजा वगैरे असलं तर मी साडी वगैरे वेअर करत असते. तर आज साडी घातलं तर एवढं छान वाटत होतं आणि देवाचं काहीतरी घरात केलं तर एकदम प्रसन्न वाटते आणि छान वाटत होतं. थोडंफार तर दगदग होते, पण केलं तर वेगळंच वाटते. आणि एकदम आणि आरती वगैरे झाली आणि असा होता आमचा दिवस. तुम्हाला जर व्हिडिओला आवडला असेल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.